हॅलो, सर्वांचं welcome आहे आपल्या BalaBhaiya Official या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो. <clears throat> तर नोंदणी मुद्रांक शुल्कचं पहिली शिफ्ट संपलेली आहे आणि पाहूया पॅटर्न कसा होता. आपले विलास सर पुण्याला एक्झाम दिलेले आहेत आपल्या अकॅडमीचे आणि त्यांना थेट आपण संपर्क करूया. सर्वांचं स्वागत. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नोंदणी मुद्रांक शुल्क 1 जुलै 2025चा आपण शिफ्ट 1 पेपर पॅटर्न बघत आहोत. तर वन बाय वन आपण बघूया.
हॅलो.
हॅलो, नमस्कार सर. आम्ही थोडं लाईव्ह आहोत, विद्यार्थी ऐकत आहेत तुम्हाला सर्व. तर सर्वप्रथम तुमचा पेपर फर्स्ट शिफ्टला झालेला आहे नोंदणी मुद्रांक शुल्कचा, तर त्याबद्दल आम्हाला सब्जेक्ट वाईज सांगा काय आलं होतं, तर कसं होतं एकंदरीत पेपर?
अच्छा. हो हो. पेपर एकंदरीत सर मॅथला वेळ पुरत नाही पेपरला सॉल्व्ह करायला, कारण मॅथ थोडं टफ आहे.
मॅथ थोडं टफ आहे. अच्छा,
हो, आणि इंग्लिश पण टफ आहे. बाकी मराठी सोपं आहे एकदम.
मराठीमध्ये काय आलं होतं आठवतंय?
तर मराठीमध्ये आपलं पॅसेज आहे.
पॅसेज आहे,
हो, आणि समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द ते काहीच नाही.
समानार्थी विरोध सोपे आहेत का?
हा. हो, ते काहीच नाही विचारलं.
हा, प्रयोग विचारले
बाकी प्रयोग विचारले. हो.
म्हणजे पॅसेज, समानार्थी, विरोधार्थी आणि प्रयोग.
आणि नाही, समानार्थी विरुद्ध काहीच नाही विचारलं ते.
समान विरोध काही विचारले. अच्छा अच्छा.
नाही नाही, डायरेक्ट आपलं पॅसेज आहे आणि बाकी मग ग्रामर सगळं.
ग्रामरमध्ये काय म्हणजे
हॅलो.
मराठीच्या ग्रामरमध्ये नेमकं काय?
मराठीच्या ग्रामर मध्ये सर आपलं शब्दांच्या जाती वगैरे आहे.
शब्दांच्या जाती. अच्छा,
हा, आणि शब्द आपलं शुद्ध लेखनमध्ये नाही का ते म्हणजे वाक्य दिलेले आहे, त्यामध्ये कोणता शब्द चुकीचा आहे वगैरे असं विचारलेलं एरर मराठी.
हा हा, चुकीचा शब्द ओळखा. अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे
हा, किंवा मग बरोबर खाली एक वर वाक्य देणार आणि खाली त्यापैकी त्या वाक्याचं बरोबर वाक्य करून घ्या बुवा.
अच्छा अच्छा, म्हणजे सेंटेन्स इम्प्रुव्हमेंट सारखं इकडे पण आलेलं आहे मराठीला, इंग्लिश सारखं वाक्य.
हो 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 हो. आणि इंग्लिशमध्ये ना सर पॅराजंबलवर 4 ते 5 क्वेश्चन आहे.
हा, इंग्लिश पॅराजंबलवर 4 ते 5 क्वेश्चन आहेत.
हो, पॅसेज आहे 5 मार्काला.
एक मिनिट एक मिनिट, पॅराजंबलवर 4 क्वेश्चन,
आणि हो, आणि पॅसेज 5 मार्काला.
पॅसेजचे 5 क्वेश्चन. अच्छा, पॅसेज क्लोज टेस्ट सारखा होता का आपला पॅसेजचे हे क्वेश्चन?
हा. नाही, आपलं आपण काल घेतला तसाच आहे, फक्त त्याच्यात आपण म्हणजे ते विरोधार्थी शब्द वगैरे विचारला इंग्लिश मधून, तसाच विचारला त्यांनी, सेपरेट काहीच विचारलं नाही.
टायटल वगैरे सगळं विचारलंय व्यवस्थित आपल्यासारखंच.
हो, आणि क्लोज टेस्ट काहीच नाही पडलं.
क्लोज टेस्ट नाही. अच्छा,
नाही, आणि रिडिंग पेजेस वगैरे ते सगळे पडले. आणि हो, प्रोव्हर्ब पडले.
इडियम्स फ्रेजेस आल्या होत्या का? प्रोव्हर्ब पडली होती. अच्छा,
हा, आणि आपलं मग बेसिक ग्रामरवर काही 5-6 क्वेश्चन.
बेसिक ग्रामर म्हणजे सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंटवर एरर आल्या होत्या.
एरर. हा हा, पण हो, त्याच्यावर एरर आले.
अच्छा,
आणि जीएस मध्ये आपल्याला जुना इतिहास, प्राचीन इतिहास.
एक मिनिट एक मिनिट, आता इंग्लिशमध्ये थोडं बोलू आपण. पॅराजंबल 4, पॅसेज 5, इडियम फ्रेज, प्रोव्हर्ब आणि बेसिक ग्रामर.
हो, त्याच्यावर एक 6 ते 7 क्वेश्चन आहे ओक्यात.
6 व्होकॅबवर अजून काय म्हणजे वन वर्ड सबस्टिट्यूशन, मिसपेल्ड वगैरे आहे का?
हो, मिसप्लेड आहे ना. फक्त, हो, फक्त समानार्थी विरोधार्थी शब्द नाही.
मिसपेल्ड आहे, सिनोनिम अँटोनिम नाही, बाकी सगळं आहे. म्हणजे व्होकॅबचं
हा, पण ते मध्ये विचारलंय आम्हाला फक्त एक ऑपोजिट वर्ड, बाकी शब्द येत नाही.
पॅसेजमध्ये विचारलेलं. अच्छा, बेसिक ग्रामर आणि टेन्सेसवर एरर असतील.
हो. टेन्सेस वर एरर आहे आणि आर्टिकल प्रपोजिशन पण काहीच विचारलं नाही.
आर्टिकल वगैरे विचारत नाही तिकडे. आर्टिकल प्रिपोजिशन काय विचारलं, क्वेश्चन टॅग वगैरे काय नाही, व्हॉइस पण नाही.
नाही, व्हॉइस पण.
म्हणजे parajumble, passage, idiom phrase, proverb, basic grammar म्हणजे सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट, टेन्सेस आणि मिसपेल्ड, राईट?
हो, पॅराजंबलचे 5 क्वेश्चन होते आणि पॅसेज 5 हेच 10 मार्काला होते.
हेच 10 क्वेश्चन होते दोन्ही मिळून.
हो.
अच्छा, चालेल.
आणि 7 क्वेश्चन व्होकॅब्युलरीवर आणि बाकी 5, 6, 6, 7 क्वेश्चन मग आपल्या ग्रामर बेसिक त्याच्यात एरर.
सात सात क्वेश्चन व्होकॅबवर होते.
हो.
राईट. व्होकॅब म्हणजे फ्रेझल व्हर्ब वगैरे काय होत्या का हेच होतं आपलं misspelled, one word substitution, idioms, phrase, proverb असंच होतं ना?
हो, आणि आपलं ते बेसिक ग्रामर मध्ये ते नो सुनर द्या सुनर त्याचे पण एक दोन वाक्य होते.
बरं, बेसिक ग्रामर सुनर द्यान वगैरे, राईट, नो सुनर वगैरे, हे इंग्लिश बद्दल होतं.
हो.
ठीक आहे, इंग्लिशचा पॅसेज सोडला तर बाकी व्यवस्थित होता पेपर, राईट? पॅसेज तुम्हाला हार्ड गेला का कसा गेला पॅसेज?
पॅसेज होता, सोपाच होता आपलं, म्हणजे चालू याच्यावरच होता तो.
अच्छा, चालू याच्यावर होता, म्हणजे करंट न्यूजपेपर मधलाच असतो पॅसेज, राईट?
हा. हो.
पॅराजंबलची पातळी कशी होती?
त्याची थोडी होती सर, डिफिकल्टच होती.
अच्छा.
म्हणजे त्यांनी काय केलं तर 5 विचारले पैकी ना 2 सोपे दिले आणि एक मिडियम होता आणि 2 हार्ड विचारले.
हा हा दोन हार्ड असं करतात ते, राईट. ठीक आहे, हे इंग्लिश बद्दल होतं. मग GS GK कसा गेला तुमचा?
तर ठीक होतं, फक्त प्राचीन इतिहास वगैरे थोडेसे काही क्वेश्चन डिफिकल्ट होते.
प्राचीन इतिहास विचारलं होतं का?
ते बाबर, हो, बाबर, हुमायून वगैरे त्याच्यावर क्वेश्चन विचारले त्यांनी. आणि पॉलिटीवर महाधिवक्ता, राज्यपाल आणि
बाबर, हुमायून आणि पॉलिटीवर काय विचारले?
हा, राज्यपाल, महाधिवक्ता.
राज्यपाल, महाधिवक्ता यांचे कलम वगैरे विचारले का?
हो, आणि हा म्हणजे कलमा वगैरे असं विचारलं त्यांनी थोडंसं, आणि काहींचं एज वगैरे.
अच्छा, एज, कलम असे प्रश्न आहेत. काय असते?
हा, आणि बाकी म्हणजे जीएस मध्ये इकॉनॉमिक्स सोडून सर्व विषय.
इकॉनॉमिक्स नाही आहे त्याच्यामध्ये काही जीएस मध्ये.
हा, बाकी हा सायन्स आहे, भूगोल आहे, करंट आहे. करंटवर त्यांनी आपलं ते महोत्सव परिषदा नाही भरल्या आपल्या परिषदा वगैरे त्याच्यावर विचारलं.
करंट इव्हेंटवर, परिषदावर आहेत.
हा, नियुक्त्या विचारल्या.
हा हा
आणि मग आता ते नितीन गडकरीचं मंत्रिपद वगैरे विचारलं.
नितीन गडकरीचं मंत्रिपद.
आणि हा, आणि महाधिवक्त्याचे आपलं महाधिवक्ता कोण आहे, त्यांचं नाव विचारलं त्यांनी करंट.
हा, महाराष्ट्राचे महाधिवक्ता विचारलेले का? म्हणजे पॉलिटीचा प्रश्न करंटमध्ये विचारला.
हा, हो हो. हा, आणि हो, आणि ते पुरस्कार विचारलाय एक दोन.
पुरस्कार. अच्छा, एक दोन पुरस्कार.
हो.
म्हणजे करंटवर 2-4 प्रश्न आहेत, 4-5 आहेत.
हो हो, आहे आहे.
पुरस्कार आहे, परिषदा आहेत, नवीन कोणाच्या नियुक्ती झाल्या त्याच्या नियुक्ती आहेत, प्लस नितीन गडकरी यांचं मंत्रिपदाचं खातं विचारलेलं आहे, राईट? कुठल्या खात्याचे मंत्री आहेत ते.
हो.
आणि सायन्सवर काय प्रश्न आहेत? सायन्सवर
सायन्सवर आपलं बेसिकच आहे, म्हणजे असं जास्त नाही. आपलं याच्यावर प्राण्यांचे वर्गीकरण वगैरे, धातू.
प्राण्यांचे वर्गीकरण,
हो, धातू धातू वगैरे त्याच्यावर विचारले.
प्राण्यांचे वर्गीकरण, धातू अधातू हे विचारले, मेटल नॉन मेटल विचारले असतील, राईट? जीएस मध्ये म्हणजे प्राचीन इतिहासवर 2-3 क्वेश्चन, मॉडर्न इतिहास काय विचारलं का? गांधी युग,
मॉडर्न मध्ये विचारलं आपलं ते म्हणजे आपलं राष्ट्र आपलं ते संस्था वगैरे स्थापन करेल ना, ते त्याच्यावर विचारलं ते.
समता परिषद. अच्छा.
हा.
प्राचीन इतिहास, आधुनिक इतिहास, पॉलिटीमध्ये व्यवस्थित सगळं करून जा. राज्यपाल, महाधिवक्ता, कलम, इकॉनॉमिक्स विचारलेलं नाही, सायन्स विचारलेलं आहे, बेसिक प्राण्यांचे वर्गीकरण, धातू, आणि करंट इव्हेंटमध्ये परिषदा, नियुक्त्या, पुरस्कार याच्यावर प्रश्न आहेत. हे होतं जीएस जीके.
हो.
आणि मॅथ मध्ये कसं होतं? मॅथ जास्त होतं का रिझनिंग जास्त होतं?
मॅथ रिझनिंग सारखंच होतं दोन्ही पण.
मॅथ रिझनिंग सेमच होतं. कुठले कुठले चॅप्टर होते रिझनिंग मध्ये, मॅथ मध्ये?
हो, त्यांनी मग मॅथ मध्ये काम काय होतं.
हा हा टाइम अँड,
मिसिंग म्हणजे मिसिंग, हा मिसिंग वर्ड वगैरे नाही का.
हा मिसिंग नंबर वगैरे विचारतात काय?
हा, मिसिंग संख्या विचारल्या, वयवारी विचारली, अरेंज मॅरेज.
हा, वयवार विचारले.
हो, आणि सिटिंग अरेंजमेंट विचारलं.
अच्छा, Sitting arrangement.
हा, दिशा ज्ञान विचारलं.
अच्छा, दिशा ज्ञान, डायरेक्शन पण विचारलं का?
हो, आणि शेकडेवारी.
एक मिनिट, डायरेक्शन आणि शेकडेवारी
हो, नफा तोटा, म्हणजे असं प्रत्येक याच्यावर एक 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 असं कॉमन होतं.
म्हणजे सर्वच कव्हर होतं. प्रॉफिट अँड लॉस,
हो
मिसिंग नंबर, वयवारी, sitting arrangement, direction, time and work, आणि अजून काय म्हटले? Profit loss.
हो.
अच्छा, आठवून काय आठवतंय?
आता सर, आता एवढं आठवत आहे.
हां हां बरं, खूप आठवलं तरी पण तुम्हाला. मॅथ रिझनिंगमध्ये सर्वच आहे जवळपास 50-50 मॅथ रिझनिंग, त्याच्यामध्ये प्रत्येक घटकावर एक दोन एक दोन प्रश्न आहेत, राईट. त्याच्यानंतर ते सिलोलिझम आहे का? सिलोलिझम,
नाही नाही. आणि मराठीमध्ये पण पॅराजंबल विचारलं बरं का मराठीत पण.
सिलोलिझम मराठी पण IBPS पॅटर्नच आहे तो, जसा इंग्लिशचा आहे तसं मराठीचं पण विचारतात, पॅराजंबल मराठीमध्ये. अच्छा अच्छा.
विचारला मराठीत पॅराजंबल आणि याच्यावर जास्त फोकस होता.
काळ पण विचारला का मराठीत? अच्छा अच्छा. मराठी सोपा होता गेला पेपर?
चालतंय सर. सोपं होतं मराठीचं काय, पॅराजंबल पण सोपंच आहे, आता वाक्यरचना करायची फक्त होय.
हो हो, मराठी सोपा. GS GK पण बऱ्यापैकी चांगला टाकला यावेळेस, मुलांना माहित आहे तो, राहील ना
हो हो.
अभ्यास केला GS GK पण.
आता त्यांनी आता कसं आहे, आपण जेव्हा TCS exam घेतली तेव्हा रिजनिंग जास्त विचारतो, पण इथं त्यांनी शिपाईचा पेपर असल्यामुळं गणितावर जास्त फोकस केला.
अच्छा अच्छा अच्छा, गणितावर जास्त फोकस केलेला आहे. तर याच्यामध्ये ॲव्हरेज वगैरे विचारलं गणितामध्ये अजून ॲव्हरेज काढा वगैरे?
काय आठवत नाही.
हम्म हम्म.
असेल सर एखादं तरी, आता शिफ्ट बदलली तर एखादं यायला बसलं सेकंड शिफ्ट.
अच्छा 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 अच्छा.
चालेल.
चालेल, छान. Thank you तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल आणि मुलांना पूर्ण वेटिंग करत होते कसा पॅटर्न आहे म्हणून, तर खूप खूप धन्यवाद.
अच्छा अच्छा.
<laughs> करतो मी कॉल तुम्हाला नंतर.
ठीक आहे.
ओके, चला, बेस्ट ऑफ लक, बाय.
हो.
तर हे होते आपले विलास सर, पुण्याला सध्या त्यांनी पेपर दिलेला आहे आणि आमचं कालच बोलणं झालेलं होतं की पेपर संपल्यावर आपल्या तमाम महाराष्ट्रभरातल्या विद्यार्थ्यांना काय पॅटर्न होता, काय अभ्यास करून गेलं पाहिजे, शेवटचं रिव्हिजन येत्या ज्या शिफ्ट आहेत त्यामध्ये तुम्हाला कळलं पाहिजे की काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. एकंदरीत आता सगळ्या शिफ्टला हाच पॅटर्न फॉलो होईल, 90% ते 95%. एखादा त्यांचा मिसिंग झाला असेल, पण तुम्हाला सांगतो मॅथ रिझनिंगमध्ये 50-50 दोन्ही आलेलं आहे. मॅथ रिझनिंग आणि इंग्लिश त्यांच्या म्हणण्यानुसार थोडं इझी नाही तर मॉडरेट टू हार्ड आहे. मॅथ रिझनिंगला वेळ लागतो, टाइम पुरत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण जर तुमचा अभ्यास ओके असेल, ट्रिक्स चांगले असेल तर मॅथ रिझनिंग आणि इंग्लिश पण ओके सुटते. मराठी व्यवस्थित आहे, सोपं आहे. त्यानंतर मॅथमध्ये तुम्हाला टाइम अँड वर्क करून जायचं आहे, मिसिंग नंबर करायचे आहेत, वयवारी काढायचे, सिटिंग अरेंजमेंट काढायचे, डायरेक्शन दिशाज्ञान विचारले, प्रॉफिट लॉसवर विचारलेलं आहे. हे आहे तुमचं मॅथ रिझनिंग. त्यानंतर GS GK मध्ये तुम्हाला प्राचीन इतिहास आणि आधुनिक इतिहास याच्यावर प्रश्न आहेत. पॉलिटीवर खूप सुंदर प्रश्न आहेत. राज्यपालाची निवड, राज्यपाल, त्याचं वय सगळं विचारलेलं आहे. महाधिवक्ताची निवड, महाधिवक्ता इकडं पण विचारला आणि महाधिवक्ता करंट इव्हेंटमध्ये पण विचारलेला आहे. इकॉनॉमिक्सवर प्रश्न नाही आहे, इकॉनॉमिक्स सध्या करू नका. म्हणजे या पेपर पुरतं सायन्सचे प्रश्न आहेत. बेसिक सायन्स जे तुमचं 8वी ते 12वीचं आहे त्यावर प्राण्यांचे वर्गीकरण, धातू अधातू यावर प्रश्न आहेत. करंट इव्हेंटचे 5 ते 6 प्रश्न आहेत, ज्याच्यामध्ये परिषदा, सध्या झालेल्या नियुक्त्या, आत्ता भारताच्या पदावर कोण बसले, महाधिवक्ता कोण आहेत, सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश कोण आहेत, असे काही प्रश्न या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला नियुक्त्यामध्ये विचारले जातात. तर महाधिवक्त्याची निवड विचारलेली आहे म्हणे आज. त्यानंतर पुरस्कार विचारलेले आहेत 2 ते 3 सध्याचे पुरस्कार करून जा. हे तुम्हाला GS GK पण अभ्यास केला व्यवस्थित तर GS GK पण चांगला पेपर काढलेला आहे यावेळेस, तुम्ही लवकर सॉल्व्ह करू शकता. आणि इंग्रजीमध्ये पॅराजंबल बघा, 4 ते 5 क्वेश्चन, 5 क्वेश्चन पॅराजंबलवर म्हणजे 10 मार्कालाच पॅराजंबल आलेलं आहे. आणि 5 क्वेश्चन पॅसेजवर, पॅसेज आपण जो परवा घेतलेला होता तसाच ॲज it is passage आलेला आहे. टायटल काढा, त्याचं इन्फर्ड अनुमान काढा, त्यानंतर पॅसेजची सेंट्रल थीम काय आहे, असे प्रश्न आहेत. इडियम्स अँड फ्रेज 2 आहेत, प्रोव्हर्ब 1 आहे, बेसिक ग्रामरवर 5 ते 6 प्रश्न आहेत, सब्जेक्टवर ॲग्रीमेंट असेल, टेन्स असेल, ओके, नो सुनर दॅनचे प्रश्न असतील, हार्डली हॅडचा असेल, याच्यामध्ये बेसिक ग्रामर आलेला आहे. मिसपेल्ड आलेला आहे व्होकॅबलरीमध्ये, तर व्होकॅबचे 7 क्वेश्चन आहेत, बाकी तुम्हाला 10 क्वेश्चन पॅराजंबल आणि पॅसेजचे आहेत, 10 आणि 7 17, आणि 5-6 क्वेश्चन जे आहेत ते क्वेश्चन ग्रामरचे आहेत, बेसिक ग्रामरचे, म्हणजे इंग्लिश पण व्यवस्थित आहे, हे करून जा. त्याच्यासोबत तुम्हाला मराठीमध्ये सांगितले, मराठीमध्ये IBPS ला जसं इंग्रजीमध्ये पॅराजंबल असते तसं मराठीमध्ये पण असते आणि ते सोपं असते. शब्दांच्या जाती ग्रामरमध्ये विचारलेला आहे, काळ विचारलेला आहे ग्रामरमध्ये, पॅसेज मराठीमध्ये पण आहे, सोपा आहे, प्रयोग विचारलेला आहे, चुकीचा शब्द ओळखा आणि वाक्यरचना बरोबर करा, म्हणजे सेंटेन्स इम्प्रूव्हमेंट जो आपण इंग्लिशमध्ये शिकतो तो मराठीमध्ये आलेला आहे. असा पेपर पॅटर्न होता आणि पेपर इझी पण नाही आणि जास्त हार्ड पण नाही, मॉडरेट लेवलचा पेपर आहे, त्याचा अभ्यास ओके आहे आणि ज्याला एवढ्या टॉपिकमध्ये व्यवस्थित त्याने तयारी केलेली आहे त्यांना 100% तुमचा पेपर चांगला जातो. सेकंड शिफ्ट, थर्ड शिफ्ट आपण फॉलो करूया आणि आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, यामुळे तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटलेली असेल की तुम्ही जी तयारी करत आहात त्याचं योग्य डायरेक्शन तुम्हाला भेटत असते. त्यामुळं आपण एवढं सेटअप लावून सकाळी सर्व विद्यार्थ्यांना कॉल मेसेज करून ज्यांची फर्स्ट शिफ्ट आहे त्या सर्वांचे कॉल करून तुम्हाला आम्ही हा पॅटर्न सांगत असतो. तर हा पॅटर्न तुम्ही फॉलो करा, 100% ऑथेंटिक आहे आणि या पॅटर्ननुसारच तुम्हाला पेपर द्यायचा आहे. आणि आज रात्री 11 PM क्लबच्या अगोदर 10 वाजता 10 ते 12 आपण या पॅटर्ननुसार आपण मेगा लेक्चर ठेवूया. भेटूया रात्री 10 वाजता. Good bye, have a nice day. आणि पेपर ज्यांचा सेकंड शिफ्ट आहे, थर्ड शिफ्ट आहे, त्यांनी पण मला आपल्या अकॅडमीच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. कसा पेपर होता, प्रश्न काय आठवला तर ते पण सांगा, ते पण आपण रात्रीला घेऊया. ठीक आहे, तर असा पॅटर्न होता. तर सर्वांनी या पॅटर्नला जे आहे ते फॉलो करा आणि नोंदणी मुद्रांक शुल्कमध्ये 100% आपल्या सर्व 11 PM club family, आपली यूट्यूब फॅमिली आणि आपली क्लास फॅमिली या सर्वांचा रिझल्ट येणं हे एकच प्रामाणिक हेतू या मागं आहे. तर तुम्ही सर्वांनी याला फॉलो करून असा पॅटर्न करा. Good bye, have a nice day. थांबतोय आता.